नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. नवीन कोणी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. आज बघा भाजीला काहीच नाही, असं आज बाजार असल्यामुळं भाजी जे सगळे माळवे संपले होते, शेंगदाणे होते घरामध्ये, आणले थोडे निवडले, भाकरी टाकले, लास्टची भाकर होती, शेंगदाणे निवडले, शेंगदाणे घेतले भाजून टाकले तव्यावर. <clears throat> शेंगदाणे भाजून आता याचा करायचा आहे मला सार. बघा खूप घाई गडबड होती, जायचं होतं मला कामानिमित्तानं बाहेर. आमच्या पूजाला खूप भूक लागली होती, घेतली शेंगदाणे, घरातला गुळ आणली, मग बसली हुबा टाकली इथंच खात मचमच. शेंगदाणे भाजले. <coughs> शेंगदाणे भाजून झाले की घरातून आणलं बघा मिक्सरचं भांडं, त्याच्यात टाकलं आता गरम गरम. आता मिक्सरमधून काढून घ्यायसाठी आता त्याच्यात टाकायचे आपल्याला हिरव्या मिरच्या थोड्या भाजून, मिरच्या घेतल्या धुवून पाण्यामध्ये. मिरच्या तव्यावर टाकल्या, भाजून घेतल्या, अदरकच्याच भाजल्या. मला खूप घाई गडबड होती. 2 लसणाचे गड्डे घेतले. तिथंच मुसळ होतं, मुसळाच्या याच्यानं थोडं ठेचलं त्या गड्ड्याला, आणि लसण सोलला नाही काय नाही, तसं टाकून दिला त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. मिरच्या पण भाजल्या. चला मिक्सरच्या डब्यामध्ये भांड्यामध्ये टाकून थोडं मीठ टाकून घेतलं मिक्सरमधून काढून. आता करायची आहे बघा, आता याला फोडणी द्यायची. खूप घाई गडबड होती आणि मध्येच मला गॅस पुसून घ्यावं वाटते स्वयंपाक करताना, असं घाण मला बरं वाटत नाही. वरच्यावर वरच्यावर भाकरी भाजी झालं की स्वयंपाक झालं की वरच्यावर वरच्यावर पुसतच राहते मी, काम करत करत स्वयंपाक करत करत. मग शेंगदाण्याचं वाटण काढून घेतलं मी त्याच्या एका टोपल्यामध्ये, त्याच्यात पाणी टाकून आणि थोडं पातळ करून घेतलो. कढई ठेवली गॅसवर, तेल घेतलं टाकून मी. आता कढीपत्ता आणायला गेले मी बाहेर, अंगणातच झाड आहे कढीपत्त्याचं छान. आणले मी 2-3 पानं कढीपत्त्याचे. कढीला काहीच टाकायचं नव्हतं मला, कढीपत्ता आणि तिक्क्याची फोडणी द्यायची होती आणि हळद टाकली फक्त, दुसरं काहीच टाकलं नाही. मिरच्या तर अगोदरच टाकल्या मी त्या शेंगदाण्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्यामध्ये मिरच्या, लसणाचे 2 गड्डे न सोलता आणि शेंगदाणे टाकून काढून घेतले पाणी टाकून, त्याचं वाटण करून घेतलं.
टिक्क्या टाकून घेतल्या. काहीच टाकलं नाही दुसरं, जिरं टाकलं नाही, काहीच टाकलं नाही, फक्त टिक्क्या टाकल्या. आता कढीपत्त्याचे पानं टाकून घेतले मी. अंगावर उडतात म्हणून दूर झाली मी. तडाडडा वाजलं. त्याच्यात थोडी हळद टाकली त्या तेलातच. तेलामध्ये हळद भाजल्यावर खूप छान लागते, स्वादिष्ट लागते. काहीच टाकलं नाही, दिलं मग टाकून ते वाटण शेंगदाण्याचं. थोडं पाणी टाकून हलवून घेतलं मी. झाली आपली कढी तयार. खूप भूक लागली होती पोटामध्ये, खूप उशीर झाला होता आज. दसऱ्याच्या अगोदर ते घट ते बसवतात ना, ते धुणं पाणी आंघोळी आधीच करून घट बसवायचा होता. त्याच्यामुळं उशीर झाला जेवायला, स्वयंपाक करायला पण खूप भूक लागली होती. दुसरं काहीच केलं नाही, भाकरी केल्या फक्त, भात केला नाही, काहीच केलं नाही. आमच्या पूजाबाईचं इकडं काम चालूच, शेंगदाणे आणि गूळ, शेंगदाणे आणि गूळ आणि त्या स्टँडला हलवायचं काम. ते आधीच माझ्या कुकिंगच्या शूटिंगसाठी मी स्टँडला तिथं परमनंटली बसून ठेवलेलं आहे. त्याला माझ्या कामामुळं नट पण कचायला मला वेळ भेटत नाही, त्यालाच धरू धरू उभा टाकली. ते हालत आहे बघा ते स्टँड. कडीला उकळी येईपर्यंत मी गॅस पीस पुसून घेतले, घरातल्या पराती फिराती आणून. आता चला जेवण करायचं, खूप भूक लागली. पुसून पिसून निर्मळ सगळा पसारा सावारून ठेवला मी. आता आमचं खलबत्तं काम देते बघा. मी मिक्सरचा जास्त वापर करत नाही. खलबत्ता आणि मुसळ इथं माझ्याजवळच राहते. त्याला झाकून झुकून ठेवलं पुसून. गॅसला फ्रेश करून घेतलं उकळी येईपर्यंत. खूप भूक लागली होती आता. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. नवीन कोणी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. मी नवीन चॅनल काढलं, मला तेवढं काही जमत नाही. माझं वाकडं तिकडं बोलणं जात असेल तर मला माफ करा प्लीज. आणले मी ताटं आता. आता जेवायचं आहे, खूप भूक लागली बघा. भाकरी मोडून ठेवल्या, कढी शेंगदाण्याची. आता तर खूप भूक लागली. चला मग आता जेवायचं आहे. बघा खूप छान वास यायला बघा कढीचा. बाय.